नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली जिलेबी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण आदल्या म्हणजे पारंपरिक म्हणजे काय, तर अगदी प्रॉपर आदल्या दिवशी पीठ व्यवस्थित फर्मेंट करून मग त्याची जिलेबी आपण करणार आहे.
कारण आता इन्स्टंटचे प्रकार खूप आलेत, म्हणजे इन्स्टंट पण करता येते.
हां, आता इन्स्टंट पण करता येते, पण आता ही आपण व्यवस्थित अगदी पारंपरिक पद्धतीने जसे जुन्या पद्धतीने करतात तसं करतोय.
पारंपरिक. हो. तर त्याच्यासाठी आपण 2 कप मैदा घेतोय एका बाउलमध्ये.
मैदा छान चाळून घेतलेला आहे अगदी.
आणि मैदा हा नेहमी फ्रेश आणि चाळून घेणे, ह्या दोन गोष्टी मैद्याच्या बाबतीमध्ये आपण नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत.
4 टेबलस्पून बारीक रवा म्हणजे अगदी 0 नंबरचा, आणि 4 चमचे डाळीचं पीठ.
हे आपलं घरचंच आपण बेसन पीठ म्हणतो आपण ह्याला, किंवा विकतचं घेतलं तरीही चालेल. आता हे सगळं आपण घेतलेलं आहे, हे सगळं एकदा छान असं हलवून घेऊया. आपण हे सगळं पीठ एकत्र एकसारखं करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण दही घालतोय, तर आपण 2 टेबलस्पून दही घालतोय. आणि थोडंसं हे आंबट आहे, म्हणजे अगदी गोड नाहीये, थोडंसं आंबट म्हणतो ना आपण तसं टाईपचं आहे हे दही.
कारण पीठ आपण फर्मेंट करणार आहे आणि आंबट गोड अशी जिलेबीची टेस्ट खूप छान येते, तर त्यामुळे थोडंसं आंबट घेतलं तरी हरकत नाही.
हां, फर्मेंट करायचंय, हे घालतोय आपण ह्याच्यामध्ये. आता हे आपण दही पण ह्याच्यामध्ये घातलंय, हे पण सगळं एकसारखं करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोमट पाणी घालून भिजवून घेऊ.
1.5 कप कोमट पाणी घेतलेलं आहे आणि अगदी हातात हे भांडं धरू शकते इतपत कोमट आहे, किंवा आपण त्याच्यामध्ये थोडंसं जर असं बोटाने बघितलं तर आपल्याला चटका बसत नाहीये. म्हणजे आपण म्हणतो ना एखादं बबल्स यायला लागले की बंद केले.
आता हे आपण 1.5 कप पाणी घेतलंय, 2 कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला ह्या मेजरमेंटला बरोबर 1.5 कप पाणी लागतं. तर हे थोडं थोडं घालत आपण सगळं मिक्स करून घेऊया. एकदम सगळं घालायचं नाहीये, नाहीतर गुठळ्या तयार होतात, त्यामुळं थोडं थोडं घालत आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊया. आता आपण हे छान असं भिजवलं, एवढं पाणी राहिलेलं आहे हे पण मी सगळं घालून घेते. बरोबर 1.5 कप आपण पाणी त्याच्यासाठी घालतोच आहे, पण सगळं एकदम फक्त घालायचं नाहीये, हळूहळू करत छान असं भिजवून घ्यायचं. हे सगळं पाणी आपलं जे होतं ते 1.5 कप घालून आपण असं हे छान भिजवून घेतलं. ह्याचं असं छान असं एकसारखं तार येते.
म्हणजे आत्ता पण त्याला थोडीशी तार येते आणि जेव्हा ते फर्मेंट होतं तेव्हा पण त्याला दुसऱ्या दिवशी इतकी मस्त तार आणि एकसारखं पीठ होतं ते.
तर आता हे काढून आपण ह्याला छान फेटून घेऊया आणि मग झाकण घालून आपण ठेवायचं आहे त्याच्यासाठी.
एक मला वाटते 8 तास तरी त्याला फर्मेंटसाठी लागतील.
हां,
उन्हाळ्याचे दिवस असेल तर लगेच फर्मेंट होतं, जसं इडलीच्या पिठाचं आहे तसंच आहे जिलेबीचं सुद्धा. आणि जेवढं हे छान फर्मेंट होतं तेवढी जिलेबी छान होते.
तर ह्या विस्करनी आपण हे सगळं छान असं फेटून घेऊया.
आणि जेवढं आपण छान फेटल तेवढं ते छान क्रंची होती आपली जिलेबी. भिजवतानाही फेटायचं आहे आपल्याला आणि फर्मेंट झाल्यानंतर सुद्धा फेटायचं आहे. हे आपण 5-1 मिनटं छान त्याला असं फेटून घेतलं. सगळ्या ह्याच्या गुटळ्या ज्या असतात त्या सगळ्या मोडलेल्या आहेत आणि अगदी असं प्लेन हे छान असं झालेलं आहे. तर आता आपण हे झाकून घट्ट झाकण ठेवायचं किंवा डब्यात घातलं तरीही चालेल. आता आपण हे झाकण लावून याला ओव्हरनाईट म्हणजे साधारण 8 ते 12 तास 14 तास झालं तरीही चालू शकतं. जेवढं फर्मेंट होईल तितकी जिलेबी छान क्रंची होते. तर आता आपण हे झाकून ठेवूया.
तर आता जिलेबीचं पीठ आधीच आम्ही भिजवून ठेवलं होतं, तर त्याच्यासाठी याच पद्धतीनं आपण 2 कपाचंच भिजवून ठेवलं होतं आम्ही काल रात्री, आणि आज आपण व्हिडिओ शूट करतोय. तर ते या पद्धतीनं छान मस्त फर्मेंट झालेलं आहे.
फर्मेंट होतंय
तर आपण आधी चमच्यानी बघूया.
आणि त्याला अगदी वाससुद्धा असा आंबटसर उघडल्यानंतर येतोय तो, म्हणजे छान फर्मेंट झालंय.
हां, तर असं थोडंसं त्याला असं तार येते छान अशी, आणि त्याच्यामध्ये बबल्स पण दिसत आहेत, जसे इडलीच्या पिठाला येतात ना तसेच बबल्स पण आलेले आहेत. आणि थोडंसं असं चिकटसर असं होतं हे पीठ, ह्याची कन्सिस्टन्सी अशी आहे. आणि आता हे पीठसुद्धा आपण एक छान 5 मिनटं चांगलं फेटून घेऊया. या विस्करनी आपण हे आता एक 5 मिनटं छान असं त्याला फेटून घेऊया. तर आता हे छान 7 ते 8 मिनटं आपण छान अगदी एकसारखं फेटून घेतलंय आणि त्यामुळे अगदी त्याला असं मस्त स्टिकी झालेलं आहे. हे बघू शकता, असं उचलल्यानंतर इतकी छान तार येते त्याला.
म्हणजे रिबीन फॉल म्हणतो तसं ते एकमेकावर असं छान ते पडते.
हां, म्हणजे थोडेसे ह्याला कष्ट आहेत जर पारंपरिक पद्धतीनं जर जिलबी करायची असेल, कारण फेटणे, भिजवून ठेवणे हे सगळं थोडंसं आपल्याला प्रॉपर करावं लागतं. आता आपण 7 ते 8 मिनटं हे छान फेटतोय पीठ आणि असं छान त्याला स्टिकी झालेलं आहे, छान तार आलेली आहे त्याला, मस्त फर्मेंट झालेलं आहे पीठ हे. तर आता आपण लगेच आधी आता जिलबीसाठी काय करायला लागतं, तर जिलबी करायच्या आधी आधी पाक करून घ्यायला लागतो. तर त्याच्यासाठी आपण पाकाची तयारी करूया. आणि पाकासाठी पण आपण पसरटच कढई घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कसं होतं की आपण जेव्हा जिलब्या घालणार आहे तेव्हा त्या अशा सगळ्या व्यवस्थित पसरल्या जातात आणि पाकात बुडतात. तर त्यामुळे उभं भांडं घेण्यापेक्षा नेहमी पसरट घ्यायचं पाक करायला सुद्धा.
त्याच्यासाठी आपण 2 कप साखर घेतली आणि 1 कप पाणी घालतोय आपण.
म्हणजे थोडक्यात साखर बुडेल इतपत पाणी आहे.
हा अर्धा कप आहे त्यामुळे मी 2दा घालते.
सुरुवातीला थोडासा आपण गॅस मध्यम करूया, म्हणजे ती साखर विरघळेल आणि मग आपण फक्त एक तारी पाक करणार आहे. एकसारखं आपण हे सगळी साखर सगळी हलवून घेतोय. आता छान विरघळत आली आहे, 1-2 मिनिटातच आपण ती विरघळते.
अगदी विरघळत आली आहे. हां,
म्हणजे
आणि हे विरघळलं की लगेचच आपला पाक येणार आहे, कारण आपल्याला काही जास्त घट्ट असा पाक करायचा नाही आहे. तर आता आपली साखर अगदी विरघळत आली आहे. मीडियम गॅसवरती आपण हे करून घेतोय. तर पाक करताना आपल्याला खूप पातळही करायचा नाही आहे आणि खूप घट्टही करायचा नाही आहे, कारण जिलेबीमध्ये तो मुरायलाही लागतो. जर घट्ट झाला तर तो मुरला जात नाही आहे आणि पातळ झालं तर काय होतं की आपलं जिलेबी अशी मऊ पडते. म्हणून अगदी स्टिकी आणि किंवा एक तारी म्हणतो आपण, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे अगदी व्यवस्थित कसा करायचा.
साखर विरघळली आहे आणि आता उकळी यायला लागली. आता ह्याच्यानंतर पाकाची प्रोसिजर सुरू होते, म्हणजे ह्याच्यानंतर पाक आपण बघू शकतो. जेव्हा पाण्याला उकळी येते त्याच्यावरती लगेच हे असा साका म्हणतो आपण त्याला, तो सगळा असा चमच्याने काढून टाकायचा. आणि आता मात्र सारखं एखाद्या एखाद्या मिनिटांनी चेक करायचं. चेक करायचा म्हणजे कसा, तर चमचा जेव्हा आपण हा सगळा पाक असा घेतो तेव्हा शेवटचा ड्रॉप असतो त्याला थोडीशी अशी बारीकशी तार येते,
किंवा तो रिव्हर्स पण जातो बघ, तो थेंब जो आहे तो अगदी असा रिव्हर्स जातो. हां,
रिव्हर्स जातो. तर आता हा व्हायला आलाय, पुन्हा एकदा आपण बघूया. आत्ता तुम्ही बघितलं की एक शेवटचा ड्रॉप पडताना छोटीशी तार आली, ह्याचा अर्थ तो आता अगदी व्हायला आलाय. असं आपल्याला 2-3 वेळा मात्र चेक करावं लागतं. 3 वेळा आपण चेक केलं होतं आणि आता वाटतोय की तो झालेला आहे. आता गॅस बारीक करायचा मात्र आणि मग चेक करायचं.
किंवा अगदी गॅस बंद करून सुद्धा चेक करा गडबड होत असेल तर, कारण तो पुढे जातो मग.
आता हा शेवटचा जेव्हा ड्रॉप पडला तेव्हा एक त्याला तार आली, याचा अर्थ तो झालेला आहे आणि तो ड्रॉप जो आहे तो रिव्हर्समध्ये जातो. किंवा हे हाताने जर आपण बघितलं तर आणखीन जास्त चांगल्या पद्धतीनं कळतं की छान तार येते अशी, एक तार तुम्ही बघू शकता अशी. आणि आता आपण गॅस बंद करूया.
आणि त्याच्यामध्येच आता आपण केशर आणि जिलेबीसाठी जो जिलेबीचा रंग मिळतो तो घातला तरीही चालेल, फक्त केशर घातलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही घालू शकता.
आणि आपण जिलेबीच्या पिठामध्ये कुठेही रंगाचा वापर केलेला नाहीये, पाकात मात्र आपण रंग घालूया.
तर हा रंग खायचा कलर असतो तो मिळतोच आहे विकत, तर तो आपण वापरतोय. तुम्हाला घालायचा नसेल तर अजिबात नाही घातला, केशरचा फक्त घातला तरीही चालू शकतो. थोडंसं अगदी आपण
छान मस्त आता रंग आलाय त्याला, केशरी केशरी. तर आता आपला पाक झालाय. तर आता आपण ॲक्च्युली जिलेबी करायला घेऊया. मगाशी आपण फेटून ठेवलेलंच आहे जिलेबीचं पीठ, 7 ते 8 मिनटं जवळजवळ फेटून घेतलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल घेताना जेमिनीचं घाला, सूर्यफूल तेल, शेंगदाण्याचं नको. तेल घातल्यामुळं काय होतं तर फर्मेंटेशन थांबतं त्याचं, तर त्याच्यासाठी आपण तेल घालणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित आता तेल त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तेल मात्र आपण अगदी करायच्या वेळेला घालतोय, म्हणजे आधीपासून घालून न ठेवता एकदम जेव्हा आपण ॲक्च्युली जिलेबी करणार आहे तेव्हा तेल घाला. पुन्हा एकदा बघा तुम्ही की अशी कन्सिस्टन्सी या पिठाची होती. आणि आता तेल तापत ठेवूया आपण जिलेबीसाठी.
तर आता आपण तेल तापत ठेवलंय तोपर्यंत जिलेबी आपण कशाने पाडायची हा एक सगळ्यांना म्हणजे पडलेला प्रश्न असतो की आता कशी पाडू. तर त्याच्यासाठी हे आपल्याला कापड मिळतं विकत, असं हे जाड कॉटनचं कापड असतं, अगदी हे डबल अगदी छान शिवलेलं मांजरपाटाचं म्हणतात त्याला.
मांजरपाटाचंच आहे अगदी छान,
त्याला मध्ये त्यांनी होल करून एक रिबीट मारलेलं असतं. तर हे छान असं त्याचा आकार इतका व्यवस्थित येतो त्या रिबीटमुळं आणि ते पूर्ण असं शिवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल ते. तर हे आपण नेहमी आम्ही जिलेबी करताना हेच वापरतो, कारण आपण पारंपरिक जिलेबी जेव्हा करतो तेव्हा त्याचं प्रेशर आपल्याला ह्या कापडाने केलं ना की ते लक्षात येतं आपल्याला, की हाताला जाणवतं की कितकी पातळ पाहिजे किंवा आपल्याला जाड पाहिजे हे.
हाताला जाणवतं.
तर ते आपल्या प्रेस करण्यावरती त्याचं राहतं की तुमची जिलेबी जाड पडणार आहे का पातळ पडणार आहे, ते आपण प्रत्यक्ष दाखवूच या करताना. तर हे असं कापड आहे, ह्यानी आज आपण करणार आहोत जिलेबी.
आणि कापडाने करताना कापड हे ओलं करून घेणार आहे आपण.
हो, ओलं करून घ्यायचं फक्त. हां,
आणि दुसरं जे आहे तर ते अशा हे सॉसच्या बाटल्या असतात, तर ह्यानी पण तुम्ही घालू शकता. आणि ह्याचं जे काही होल आहे ह्यानी सुद्धा अशा बारीकसर छान जिलेबी पडतात. त्याच्यानंतर आणखीन एक पद्धत आहे की आपल्याकडे ह्याचा कागद असतो, प्लास्टिकची पिशवी असते किंवा पायपिंग बॅग असते, तर त्यांनी पण तुम्ही घालू शकता.
पायपिंगची, हां पायपिंगची बॅग. हो,
ह्याच्यामध्ये सगळं पीठ आपलं भरायचं. तुम्हाला केवढ्या जाडीची जिलेबी हवी आहे, थोडीशी जाडसर हवी असेल, बारीक हवी असेल, तेवढ्या जाडीचं इथे होल पाडून ह्यानी सुद्धा तुम्ही पाडू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण जिलेबी घालू शकतो. आज आपण इथे या कॉटननी घालूया. तर आता तेल तापते तोपर्यंत हे तयार करून घेऊया आपण, त्याच्यामध्ये पीठ भरून वगैरे.
आपण हे कापड एकदम ओलसर करून तसा खोलगट बाऊल घेतलाय आपण, त्याच्यावरती हे असं छान ह्याचं रिबीट अगदी खाली टेकेल असं दाबून ठेवून घ्यायचं याच्यावरती.
आणि आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालूया. डावाने आपण त्याच्यामध्ये चांगलं पीठ भरून घेऊया. अगदी पण खूप भरू नका आणि थोडं थोडं नंतर आपण घालूया. ह्यातलं थोडंसं निम्मं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालू.
आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालून घेतलंय. हे छान असं चारी बाजू ह्याच्या एकत्र करून अशा करून घ्यायच्या. असं छान असं पकडायचं आणि आता आपण पुढची आहे ते स्टेप आपण जिलेबी करून घेऊया. आणि आपण तेल तापत ठेवलेलं मीडियम गॅसवरती, अगदी तेल छान तापलंय. जर तुमचं तेल खूप तापलं नाही व्यवस्थित तर खालून चपटी होते, त्यामुळे तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आणि मग नंतर आपण गॅस एकदम बारीक करायचा आणि घालायला सुरुवात करायची. त्यात आपण जिलेबी घालूया. अशी जवळून घातली की थोडीशी जाड पडते आणि वरून घातली की थोडीशी बारीक पडते. तर आता आपण मोठीवाली करतोय. ह्याच्यामध्ये तुम्हाला डॉलरवाली पाहिजे असेल तर छोट्या छोट्या पण तुम्ही करू शकता. तर छान अशा फुलून वरती आलेत लगेच. आणि आता आपण थोडासा गॅस मोठा करतोय. पण आता वरती आली आहे फुलून ती, तर आता हिला आपण पलटी करूया तिची. छान अशी दोन्ही बाजूनी आपण तिला खरपूस अशी भाजून घ्यायची. जर कमी भाजली गेली तर सॉफ्ट होती ती मग, त्यामुळे आपल्याला कुरकुरीत हवे तर थोडंसं त्याला अगदी गोल्डन लाईट ब्राऊन येईपर्यंत आपण भाजतोय. छान असं ह्या कलरवरती आपण आता काढून घेऊया.
काढून घ्यायच्या सगळ्या. आणि लगेच इकडे आपला पाक तयारच आहे. या सगळ्या पाकात टाकून घेऊया. फक्त त्या पाकात अशा पूर्णपणे भिजल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे थोडंसं चमच्याने अशा त्या सगळ्या पाकात बुडवून घ्यायच्या आणि मग दुसरा लॉट करायचा.
तर आपण पुढचा लॉट करतोय.
हा पहिला लॉट जो आपण याच्यामध्ये घातला होता पाकात, तर तो आता मस्तपैकी मुरलेला आहे. तर आता या डिशमध्ये आपण काढून घेऊया.
अगदी आपण
या पद्धतीने असं छान मुरलेला आहे. आता सगळ्या काढून घेऊया या. आणि असंच असतं, म्हणजे दुसरा लॉट होतोपर्यंत हा पहिला जो आपण लॉट घातलेला असतो तो छान तयार होतो या पाकामध्ये, म्हणजे तेवढा पाक मुरायला अवधी अगदी योग्य आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटमध्ये आपलं छान मुरलं जातं
म्हणजे अगदी चिमट्याला मला जाणवत आहेत की ते अशा छान वरून इतक्या क्रंची झालेले आहेत आणि पाक पण व्यवस्थित आत शिरलेला आहे.
आणि पाक पण अगदी परफेक्ट त्याच्यामध्ये हो गेलेला आहे.
तर आता अशाच पद्धतीने आपला दुसरा पण लॉट तळून तयार आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
तर अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या जिलेब्या करून आपल्या पाकात घालून झाल्यात. आपण जो पाक केला होता तो पण आता इतका परफेक्ट झालेला आहे की हा शेवटचा लॉट आपण टाकला होता, तर त्यामुळे अगदी ते दोन्हीचंही प्रमाण अगदी छान झालेलं आहे आणि मस्त आतमध्ये सुद्धा पाक अगदी छान जिलेबीच्या आतमध्ये गेलेला आहे.
हो, बरोबर त्यात मुरणार आहे. हो.
बघू शकतो, एखादी तोडून आपण बघूया का की पाक आतमध्ये कितपत छान गेला,
हो, अगदी छान अगदी झालेली आहे. आणि आपण खूप जाड पण केलेली नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. अगदी छान अशी क्रंची झालेली आहे. आतमध्ये हा पाक दिसत असेल तुम्हाला.
म्हणजे त्याला नळी अशी पडली आहे,
हो, नळी अगदी आतमध्ये हे झालेली आहे. आणि खरपूस आपण भाजल्यामुळे त्या बऱ्याच वेळा अशा क्रंची राहतात. तर तुम्ही एकदम कमी भाजलं तर थोडंसं मग ते मऊ पडतात.
मऊ पडायची.
त्यामुळे
तर मस्त अशा या प्रमाणामध्ये आपल्या 55 जिलेबी झाल्यात आज. तुमच्या कदाचित जास्त होतील किंवा कमी होतील, लहान जास्त कसा तुम्ही जिलेबीचा शेप करताय त्याच्यावरती ते अवलंबून आहे. आज आपल्या 55 झाल्या आणि आज आम्ही अगदी ऑथेंटिक पद्धतीनं ही जिलेबीची रेसिपी केली आहे. तुम्ही सुद्धा नक्की हे ट्राय करून बघा आणि तुमची जिलेबी कशी झाली आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.